शेतकऱ्याबद्दलचं सरकारची जी भूमिका आहे ती सरकारने जाहीर केलेली मला वाटतं प्रथम शेतकऱ्यांसाठी इतकी भरीव मदत सरकारने जाहीर केली आम्ही ही मदत दिल्यानंतर सुद्धा स्वतः सरकार हा विचार करतं की आणखी काही देता येईल का याच्याबद्दलचं सरकारचं धोरण सुद्धा वरिष्ठ नेते ठरवतील परंतु अशा वेळेला जेव्हा शेतकरी संकटात आहे शेतकऱ्याची शेती वाहून गेलेली पिकं सर्व पडलेली आहेत फळबागा नष्ट झालेल्या आहेत अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा सर्वांनी एकत्रित येऊन शेतकरी कसा, कसा त्याच्या पायावर उभा राहील याकडे लक्ष देणं मला वाटतं गरजेचं आहे राजकारण करायला इतर माध्यम आहेत ना पण जो हंबरडा शेतकऱ्यांनी फोडला आहे त्याला सांत्वन किंवा त्याला सह त्याला सहकार्य करण्यापेक्षा इतर राजकारण करण्याकडे या लोकांचा कल आहे उद्या येतील सरकारला दोन चार शिव्या देतील शिंदे साहेबाला एक दोन शिव्या देतील आणि टोमने मारतील झाला त्यांचा मोर्चा तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करताय शेतकऱ्यासाठी तुमची भूमिका काय तुमच्या सरकारच्या काळामध्ये आलेल्या जे अडचणी होत्या तुम्ही किती सॉल्व्ह केल्यात त्या प्रश्नाची उत्तर द्या ना म्हणजे जेव्हा सत्तेत असतात त्या टायमाला काही करायचं नाही आणि जेव्हा सत्तेत नसेल त्या टायमाला वा शेतकऱ्यासाठी असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे या सर्व गप्पा ज्या आहेत त्या लोक शेतकऱ्यांना कळालेल्या आहेत आज आज प्रत्येक मंत्री असेल प्रत्येक आमदार असेल प्रत्येक कार्यकर्ता असेल हा शेतकऱ्यांजवळ गेलेला आहे शेतकऱ्यांना भेटतोय शेतकऱ्यांची अडचणी समजून घेतोय आणि एकनाथ शिंदे साहेबांचं त्याच्या पुढे जाऊन वैयक्तिक मदतीचा सुद्धा ओघ त्याने सुरू केलेला आहे म्हणून शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्यांच्याशी त्यांच्याबरोबर बरोबर राहा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे नव्हे मोर्चा काढायचा आणि लोकांना आपल्या पक्षाचा शक्ती प्रदर्शन दाखवण्याचा हा केवळ प्रयत्न आहे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे लोकांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे आम्ही निवडणूकही दरम्यान काही आश्वासन देत असतो गावात नदी आणून अशी मागणी केली तसं आश्वासन के के देखील आम्ही देतो अशा पद्धतीचं ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम दखल मुख्यमंत्री घेतील निश्चित घेतील मंत्र्यांनी काय विधान करावे नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे नाही केलं पाहिजे याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी पण दादांनी पण सर्वांना दिलेल्या आहेत अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ती निश्चित दखल घेतील सरकारने धोरण यासाठी स्पष्ट केलेलं आहे की मागच्या वेळेला इलेक्शनचं वर्ष होतं त्यावेळेला जुन्या आमदारांना भरभरून सर्वांना निधी दिलेला आहे जे नवीन आमदार निवडून आले आहेत त्यांनी त्यांच्या मतदारसंघात काय करायचं आता या बाकीच्या योजनेला जो काही पैसा डायवर्ट केला जातो त्यामुळे असलेलं आर्थिक संकट यामुळे पहिल्यांदा नवीन आलेल्या आमदारांना त्यांनी काही आश्वासन दिलेलं असतं त्यांच्या मतदारसंघामध्ये काही लोकांना सांगतात की आम्ही हे करू ते करू तर त्यांना प्रायोरिटी द्यावी असं सत् सरकारचं एकमत बनलेलं आहे आणि तशा सूचना सर्वच वरिष्ठ नेत्यांनी खाली सर्वांना दिलेल्या आहेत आणि म्हणून हा काही कालावधीनंतर जुन्या जुने आमदारांना सुद्धा निधी देण्याचा सरकारचा मानस आहे संजय राऊत असं म्हणतात की मराठवाड्यातली पूर स्थिती गंभीर आहे परंतु सरकार गंभीर नाही पंतप्रधानांच्या स्वागतासाठी सरकार व्यस्त होत आणि मराठवाड्यातल्या पूरग्रस्तासाठी पंतप्रधान घोषणा करतील असं वाटलं पण तसं काही झालं नाही आणि देवेंद्र जे पॅकेज दिले फडणवीसांनी करणार एक लक्षात घ्या पंतप्रधान आले त्यांचा प्रोग्राम हा वेगळा विषय असतो मुख्यमंत्री जाऊन पंचनामेने बनवत जी यंत्रणा असते प्रॉपर यंत्रणा ते सगळं काम त्याच्या एकदम स्पीडने चाललेलं आहे त्यांचं आणि म्हणून त्यांनी तातडीने सरकारने जे आदेश दिले त्या त्या कामामध्ये सगळे अधिकारी गुंतलेले आहेत महाराष्ट्रातले सर्व अधिकारी येणार रे चला कार्यक्रमाला असं काही झालेलं नाही परंतु ज्यांना फक्त टीका करायची आज पंतप्रधान आले त्यांनी रेल्वेच्या घोषणा केल्या त्यांनी इतर बाबीच्या घोषणा केल्या आज महाराष्ट्राला देऊन जे गेलेले ते म्हणून त्यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे त्याच्यावर टीका कसली करता तुम्ही अहो हे हे मिळणंसुद्धा काही कमी गोष्ट नाही म्हणून हा एखादा प्रोटोकॉल जर सरकारने चांगल्या पद्धतीने जर केला असेल किंवा गेले असतील किंवा कार्यक्रम चांगला सुरू झाला असेल त्याच्यावर टीका करणं योग्य नाही महाराष्ट्र जर प्रगतीपथावर जायचं असेल तर त्यासाठी ह्या सर्व गोष्टी करणं गरजेच्या असतात आणि त्या केल्या पाहिजेत म्हणून अशा टीकेकडे लोक लक्ष देत नाहीत स्तंभ पूजना तुम्ही असं म्हणालात की एकही बिस्किटचा पुडा सोबत न घेऊन येणारा मी आता येऊ राहिला आहे तर खैरे असं म्हटलं की ज्यांनी तुम्हाला मोठं केलं तुम्ही त्यांचं चांगलं कौतुक करायला पाहिजे नाही तुम्ही त्यांना पक्षाला रॉयल्टी द्यायला पाहिजे की तुम्हाला त्यांनी मोठं केलं म्हणून अहो आम्ही पक्षाला रॉयल्टी तर देतोच असतो होतो ना पक्षाला काय आम्ही रॉयल्टी दिली नाही असं म्हणायचं आहे का खैरेने किती रॉयल्टी दिली बिचारा आज जे त्याचे हाल आहेत नाही हे रॉयल्टी दिल्यामुळे आहेत म्हणून काय आज तुम्ही शेतकऱ्याला काय देताय तुम्ही दे, जाऊन आता फक्त पिकं घेणार एखादं मोसंबीचं झाड हातात दाखवू पाहणार एखादं डाळिंबाचं पाडणार एखादं मक्याचा कनिज पाहणार आणि त्याचे फोटो सामनाच छापणार शेतकऱ्याला दिलासा मिळतो का शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना आणि mm -hmm. हे या लोकांना ते सवय नाही ना ही लेना बँक आहे देना बँक थोडी तो आता रॉयल्टीचा बॅलन्सशीट देणं अपेक्षित आहे का थोड़ थोड़ आता हे ज्यांनी ज्यांनी रॉयल्टी दिली त्यांना त्यांना सर्वांना विचारा तुम्ही आता मग आता आता ह्या सगळ्या काही गोष्टी असतात ते बोला बोलायचे नसतात परंतु हे टोल टॅक्स टाईप सगळं टॅक्स असतो ना ते सगळ तर ती पद्धत त्यांच्याकडं काही नव्हती असं तर काही भाग नाही प्रामुख्याने ज्या पक्षामध्ये मी काम करतो त्याच्याबद्दलच ना मी इतर पक्षाबद्दल बोलन नावेश रात्रीची संजय राऊत ची उतरली नसल्यामुळे त्यांनी केलेले ते विधान आहे संजय राऊत असं म्हणाले की <laughs> <laughs> रामदास कदम यांनी संजय राऊतच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका संजय राऊत हा काही दिवसां तुम्हाला दिसेल त्याने उबटाचे दुकान बंद केले म्हणून म्हणून त्याची जी काही पद्धत आहे काम करण्याची ती पक्ष संपवण्याकडे वाटचाल करणारी आहे म्हणून त्याच्या प्रत्येक टीका प्रत्येक स्टेटमेंट हे पक्षाला डुबवण्यासारखं असतं असा आरोप आहे की चंद्रकांत पाटलांनी निवडणुकीमध्ये गुंड वापरले पाटील नावाचा जो व्यक्ती आहे त्याची मदत घेतली भाजपची काय मत आहे किंवा राजकारणाबद्दलची मला काय कल्पना आज जे मेळावा होतोय जे होर्डिंग लागले असे त्यावर सगळे आमदारांचे फोटो आहे सत्तारांना आपण सत्तारांचा फोटो नाही ते चुकून राहिले असेल

त्याच्यावर आम्ही आक्षेप घेण्यासारखं काय म्हणजे सगळ्यांना निमंत्रण दिलं जातं इथं पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारांना निमंत्रण देत असतो आणि काही वैयक्तिक कामासाठी काही एखादा जर अॅबसेंट असला तर त्याचा सगळा गैर गैरसमज करून घेण्यासारखं काही नाही त्याची काही कल्पना नाही

जाती जातीमध्ये तेड निर्माण होऊ नये हे सरकारची भूमिका आहे आणि सरकार त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत त्या संदर्भामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्या ज्यांनी मग बंजारा समाज असेल ओबीसी समाज असेल माळी समाज असेल मराठा समाज असेल या सर्वांच्या वेगवेगळ्या पातळीवर मुख्यमंत्री स्वतः बैठका घेत आहेत सर्वांना एकच त्यांनी सांगितलेलं आहे की कुणाला एक कुणाच्यालाही आरक्षणाला धक्का न लावू देता आपण हे सर्व करतोय म्हणून या सगळ्या चर्चेमधून तो तोडगा निघेल पण काही लोक त्याचं राजकारण करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्यांना विनंती की जातीमध्ये ते निर्माण करू नका सर्वांनी एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने राहावं सरकारची भूमिका आहे सरकारचं ते धोरण असेल तर त्याला त्याच्यावर आक्षेप काही नाही त्या ठिकाणी ठीक आहे का, ना काही काही कालानुसार काही बदल करावे लागतात आणि पर्यटनाला जर चालना द्यायची असेल काही असं काही केलं असेल तर त्याच्यामध्ये एवढं काहीतरी आगडोब करण्याचं काही विशेष कारण नाही नांदेडमध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली आहे त्या संदर्भामध्ये सरकार गंभीर पण आहे पहिल्यांदा मदतीचा जो ओघ आहे पहिला पहिला टप्पा जो जवळपास पाचशे कोटी रुपये फक्त नांदेडसाठी दिले होते आणि म्हणून नांदेडला वगळण्याचा प्रश्न येत नाही नांदेडमध्ये सर्वात जास्त पुराचा तडाखा बसलेला आहे चल पवार आता सा जे होईल ते समोर पाहता येईल काही वेल काही लोकांना बेछूट आरोप करण्याची सवय लागलेली उठायचं कुणाला काहीही आरोप करायचे आणि आपलं टी आर पी वाढून घ्यायचा ही सल, काही लोकांना आता सवय लागली ड्रग्जची सवयसारखी एक सवय काही लोकांना जडलेली आहे आणि म्हणून यांचा कधी ना कधी हे पडदा हे स लोकांसमोर उघडा होणारच आहे उठलं रोज एकावर आरोप करायचे आणि मी काहीतरी संशोधन करतो आहे किंवा मी काहीतरी मोठा नेता आहे असा आविरव आणायचा हे काही लोकांचं सवय झालेली देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका